नमस्कार, स्वागत आहे माझं तुमचं तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसं आहे तुम्ही? आम्ही मस्त आहोत, तुम्ही पण मस्तच असणार आणि मस्तच राहायला पाहिजे. तर आज मी ब्लॉग बनवते कारण माझी लाईव्ह बंद पडली. बंद पडली म्हणजे त्याचं कारण असं की माझा बाबू जो आहे ना, तो लाईव्हच्या समोर आला. लाईव्ह चालूच ठेवली मी आणि कॅमेरा ऑफ ठेवायचा ते ऑन ठेवला मी. आणि झालं असं की मी लाईव्ह असंच ठेवून कामासाठी कोणी आवाज मारला काय तर झालं, मी बाहेर आले. तर ते काय केलं, बाबू झोपलेला होता म्हणून मी ठेवून आले. त्यांनी काय केला, उठला आणि ते मोबाईल घेतला, समोर असा आपला चेहरा दाखवला लाईव्हला. मग कशाचं काय, लाईव्हच बंद पडली, लॉकच पडला त्याला. मग मला खूप टेन्शन आलं. आणि ते झालं असं की नेमकंच त्या दिवशी संक्रांत होती. तर संक्रांत होती आणि मग माझी लाईव्ह चालू होती सकाळची. मी वेळ भेटेल तसं लाईव्ह घेते, टायमिंग काही फिक्स नसल्यामुळं. तर ह्यानी काय केलं आहे, घेतलं आहे मोबाईल आणि समोर चेहरा आपला दाखवला आहे असं मोबाईलमध्ये. तर काय, चालूवरच लाईव्ह बंद पडली आणि लॉक पडला. बाई म्हणले आता काय खरं नाही म्हणले. मग बघितली मी ट्राय करून, 3-4 वेळा ट्राय करून बघितली मी, तर ते काय ट्राय झालंच नाही. मग आता म्हणले आता काय खरं नाही म्हणले, आणि हे काय तर चालू होणार नाही, एक 10-15 दिवस तर जाते ना असं मला वाटलं. पण मला असं कळलं की ते लाईव्ह आता 1 महिना बंद राहणार आहे. बापरे म्हणले, मग आता मला आलं की टेन्शन. मग मी काय केले म्हणले, आता लाईव्ह जर बंद ठेवली आपण तर आपला वॉच कसा वाढायचा. मग आपण यूट्यूबवर काम करायचं म्हणतर फक्त शॉर्ट व्हिडिओवर आपलं नाहीच वाढणार नाही ना. तर त्याच्यामुळं मी म्हणलं आता काय खरं नाही आपलं, तर आपण लाँग व्हिडिओला स्टार्ट करायला पाहिजे आता. म्हणून मी काय केले, आता लाँग व्हिडिओ स्टार्ट केले. तर प्लीज तुम्हाला माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की माझी व्हिडिओ सर्वांनी वॉच करा आणि कंप्लीट पूर्ण बघा, आणि तसंच लाईक सबस्क्राईब पण करा, कमेंट पण करा बरं का. कोणी कोणी बघितले मला पण कळेल, कमेंट जरी केला तुम्ही तर. तर जिथून जिथून कोणी कोणी माझे व्हिडिओ बघणार आहे ना, त्यांनी प्रत्येकाने कमेंट करायला विसरू नका. कमेंट पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तुमचे कमेंट बघून मला पण थोडासा प्रोत्साहन मिळेल आणि माझ्या मनाला पण बरं वाटेल की माझे व्हिडिओ एवढ्या लांबपर्यंत बघतायत आणि एवढ्या लांबपर्यंत जात आहेत असं. त्याच्यामुळं प्लीज सर्वांनी कमेंट करा आणि लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर माझी लाईव्ह बंद झाल्यामुळं माझं खूप मन नाराज झालं बरं का, काय सांगायचं आहे. आणि मला खूप टेन्शन आले माझी लाईव्ह बंद असल्यामुळं. तर आता मी काय करणार, पर्याय नाही ना. आता चूक झाली आपल्याकडून, तर त्याला निस्तरायचं म्हणलं तर आपल्याला वाट तर बघावंच लागेल नाही का. त्याच्यामुळं मी बसले मग आता काय करायचं. 2-3 दिवस झाले आता, तर मला करमत पण नाही लाईव्ह बंद असल्यामुळं. सगळ्यांशी बोलायचं, गप्पा मारायचं. आपल्या लाईव्हवर बोललेलं कसं जरा वेगळंच असतं ना. आणि असं प्रत्येकाच्या लाईव्हवर पण मी जाते सपोर्ट करायला, सर्वांना बोलते मी जाऊन. आणि जास्त काही बोलत नाही मी, फक्त सपोर्ट करत असते. सपोर्टिंग कमेंट टाकते मी जास्त, हाय बाय करते आणि सपोर्टिंग कमेंट टाकते लगातार. तर ते कसं वेगळं पडतं आणि आपल्या लाईव्हवर आलं की आपण कसं व्यवस्थित बोलतो त्यांच्याशी आदराने व्यवस्थित. आणि काय झालं माहिती आहे का, माझी लाईव्ह अशा वेळेस बंद पडली की माझी लाईव्ह घ्यायचं म्हणलं ना तर रुपेश गायकवाड म्हणून एक ID आहे बघा. तर रुपेश गायकवाड तो माझी लाईव्हच होऊ देत नाही आणि मला लाईव्ह घेऊ देत नाही तो. त्यांनी मला खूप त्रास दिला आहे बरं का. रुपेश गायकवाड आहे तो, कुठला कोण आहे नाही माहिती मला, त्याची माझ्याशी काय दुश्मनी आहे ते पण मला नाही माहिती. पण त्यांनी मला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करायला लागला आहे. माझी लाईव्ह चालू झाली की त्याची एंट्री होती, मग त्यांनी कमेंट करत नाही, काही बोलत नाही, फक्त काय करतो, माझ्या लाईव्हवर येतो आणि जेवढ्या कमेंट आहेत ना तेवढ्या कमेंट डिलीट करतो. मग सांगा बरं कसं व्हायचं हे असं तर त्रास दिले ह्या लोकांनी. रुपेश गायकवाड ह्याची फेक ID आहे का हे रिअल IDचाच आहे मला नाही माहिती. आणि त्याची काय दुश्मनी आहे माझ्यासोबत ते पण मला नाही माहिती. तो कुण्या जन्माचं माझ्यासोबत असा वैर काढायला लागला आहे आणि तो कुठला कोण आहे मला त्याची माहिती पण नाही, त्याची माझी ओळख पण नाही. आणि त्यांनी अचानकच असा त्रास द्यायला सुरुवात केला आहे मला की माझी लाईव्ह चालू झाली की ते येतोय येतोय तर येतोय, पण काय करतोय, जेवढ्यांना ब्ल्यू आहे ना त्यांच्या कमेंट डिलीट होत नाहीत. तर ज्यांना ज्यांना ब्ल्यू नाही, नवीन आलेले जे असतात ना मेंबर, त्यांच्या कमेंट खुशाल डिलीट करायला लागला आहे तो. तर मला खूप टेन्शन दिले त्यांनी बरं का. त्याच्यामुळं मी लाईव्ह घ्यायचं म्हणलं ना, अहो पण आम्ही एवढ्या कष्टाने आमचं चॅनल चालवतो आहे, आमचं पण लहान बाळ आहे, घर आहे, दुकान आहे, हे सगळं बघत आम्ही आमचं काम करतो आहे. तर ह्या लोकांच्या पोटात असं दुखतं आहे की ह्यांना असं वाटतं की ह्यांनी पुढे जायला नको. अरे पण काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? आम्ही काम करतो आहे आमचं आमचं, तर मला काय बोलतो आहे का? तुम्हाला सपोर्ट नाही ना करायचं तर करू नका ना तुम्ही, आणि त्रास पण देऊ नका. सपोर्ट नका करू आणि त्रास पण देऊ नका. आम्हाला आमचं काम करू द्या, आमच्या कामात अडथळा येऊ नका, आम्हाला त्रास देऊ नका तुम्ही.
पण ह्यांना कळतच नाही, जसं की आम्ही आतंकवादीच आहोत, आम्ही भारतातले नाहीच आहे. त्याच्यामुळे ह्यांना वाटते हे लोक आमच्या पुढे जायला नाही पाहिजे. अरे पण काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या पदरचं देणार आहे का तुम्ही आम्हाला? आम्ही आमचं काम करतो आहे, आमच्या कामात अडथळा आणून तुम्हाला काय भेटणार आहे? तर रुपेश, तुला माझं एकच सांगणं आहे, जो तू कुणी पण असू दे, मला काही घेणं देणं नाही आणि तू माझ्या लाईव्हवर येऊन मला त्रास देण्याचा प्रयत्न करू नको यार. हे बघ, तुझी काय दुश्मनी आहे मला नाही माहिती, तू कोण आहेस ते पण मला नाही माहिती, पण तू माझ्या लाईव्हवर येऊन मला त्रास देण्याचं जे तू तुझ्या मनामध्ये ठरवलंस ना, मला त्रास द्यायचं, माझी लाईव्ह होऊ द्यायची नाही, मला लाईव्ह घेऊ द्यायची नाही, तर असं काही करू नको. हे बघ, मी एकतर कष्टातून उभी राहिले आणि माझ्या कष्टाला जर तुझी नजर लागत असन तर ते नजर काढायचं म्हणलं का नाही, मग बघ तू आता सांदीला आहेस, सांदीला आहेस का नाही तर सांदीलाच राहा. तुला जर जग जाहीर यायचं असेल ना तर तू कुण्या बी कानाकोपऱ्यात जर राहिलास ना, तुला खेचून बाहेर काढायची ताकद आहे माझ्यामध्ये आणि तेवढी सुविधा पण आहे. कळालं का तुला? तू विचार करून तुझ्या तुझ्या पद्धतीने तू जसा वागतोयस तसा तुझ्या तुझ्या पद्धतीने तू राहा. तू मला त्रास देण्याचा प्रयत्न करू नको. आणि राहिला प्रश्न माझ्या लाईव्हचा, तर लाईव्ह माझे काय झाले प्रॉब्लेममुळे मी लाईव्ह नाही घेऊ शकत आहे. तर मला टेन्शन आले बरं का. तर लाईव्ह बंद असली म्हणून काय झालं, माझं वॉच वाढवण्यासाठी तुम्ही आहेत ना, लाँग व्हिडिओ टाकणार आहे मी. तर प्लीज सर्वांनी माझ्या लाँग व्हिडिओला सपोर्ट करा आणि सर्वांनी लाँग व्हिडिओ माझे बघा बरं का. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ फुल वॉच करा, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. तर मी रोज एक व्हिडिओ टाकणार आहे आता लाँग व्हिडिओ बनवून. तर प्लीज सर्वांनी लाईक कमेंट करून सर्वांनी सपोर्ट करा, फुल वॉच करा. आता पर्याय नाही ना माझ्याकडं, काय करू शकते मी, त्याच्यामुळं मला लाँग व्हिडिओज बनवावं लागणार आहे आणि लाँग व्हिडिओवरूनच माझा वॉच वाढवावा लागणार आहे. तर सर्वांनी लाँग व्हिडिओ माझे बघा. हे बघा, असं रात्रीचे 10 वाजेपर्यंत मी दुकानावर बसते, घर बघते, लहान लेकरू आहे माझं, ते सगळं बघून मी माझं काम करते. तर माझ्या कामाला कुठंतरी यश आलं पाहिजे असं मला वाटते आणि माझी जिद्द आहे की माझं चॅनल मी जेवढ्या जिद्दीने चॅनल चालू केले ना, तसंच माझ्या चॅनलला तुम्हा सर्वांचा सपोर्ट जर असेल ना, तर माझं चॅनल लवकर मोनेटाईज होईल. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा माझ्या. एवढीच मी तुम्हाला एवढं म्हणजे एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. तर धन्यवाद. हे आजचा ब्लॉग इथंच संपवते मी. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.